नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरकर आपले सहर्ष स्वागत करीत आहेत. आज आम्ही आलेलो आहे गाजराच्या शेतीमध्ये आणि हे गाजर काढतोय. हे बघा गाजर.
भाऊ म्हणला तर मला दाखवाय नाही त्यांना तिकडे पण.
बाई पकडते बघ.
मग दाखवायला.
बाई? ए बाई.
औ, त्यांना तिकडे दाखवून आण. बाय.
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 बाय नाही हाय.
बर का छान.
बाय नाही, हाय. आता चालू आहे.
हाय, आम्ही गाजर काढतो.
<laughs>
बरोबर घेत सगळं.
आता किती गाजर काढले बाईने.
ओ मावशी, नका काढू कोण.
हा, गाजर काढतो बाई.
हे छिटका.
हा हा, मावशीला घेतलं गाजर काढू लागायला. ते खुरपा खुरप नाही कुठे ती काढी ती मग. हा, बोल गड्या बाई तू पटापटा.
फोटो काढलाय, फोटो. फोटो काढलाय फक्त, मी फोटो काढ.
असं ना.
मी नाही ते घेते.
आई ते गाजर काढते.
ही पोर तिकडे सारी चिटके ना बरं ना, इकडे ये ना. हा.
त्यांना गाजर दाखवा. हे बघा, इथे खाली गाजर आहे.
खूप गाजर आहे.
हे बघा असे पण आहे ना सगळे कवळे आहेत.
या झाडांचं.
जे थोडेसे तयार झालेत ते काढतोय.
हा, छिटका पण खूप आहे यार.
सगळं चिकटतंय.
हे बघा हा छिटका.
आणि हा निघत नाही. हे बघ, साडीला चिकटलाय.
हा निघणार नाही ते.
खूप असं खेचून खेचून काढावं लागतं.
त्याचे म्हणजे असं आहे ना, काहीतरी असं निघत असतं, धागा, धागे निघतात. किती आहे गाजर तिकडे, ते लोक तिकडे फिरताय.
चल.
बस झाले, चाल बाई.
हा, चल.
तुला लय चिटक्यानं भरले असेल बरं का.
हे बघ, हे जरा मोठे मोठे झाले. हे बनले असेल पण आता आम्ही काढत नाही. आम्ही काढेल पण. हे बघा किती गाजर. हे बघा.
कवळे आहेत ना.
तुम्हाला कसं आवडलं? कसं आहे?
धन्यवाद.
कसं आवडलं तुम्हाला हे?
छान. धन्यवाद.